शिर्डीतील क्रांती युवक मंडळ गेल्या 32 वर्षांपासून गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करत विविध सामाजिक उपक्रम राबवत असतं. क्रांती युवक मंडळाची पारंपरिक पद्धतीनं मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या सहभागातून निर्माण झालेल्या ढोल पथकाच्या तालावर गणरायाला पालखीमध्ये विराजमान करत काढण्यात येणारी विसर्जनाची मिरवणूक दरवर्षी शिर्डीत आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. दरवर्षी काही ना काही नाविन्यपूर्ण बदल मिरवणुकीत करत गणेश भक्तांना क्रांती युवक मंडळाच्या माध्यमातून पर्वणी दिली जाते. काल अत्यंत भक्तिमय वातावरणात श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक पार पाडण्यात आली. तत्पूर्वी द्वारकामाई समोरील पटांगणात भव्य व्यासपीठावर मान्यवरांच्या उपस्थितीत शिर्डीतील यशस्वी युवा उद्योजकांचा सन्मान करण्यात आला व क्रांती युवक मंडळाची पुढील 2 वर्षांसाठी नवीन कार्यकारिणी सुरेंद्र महाले यांनी जाहीर केली. त्यानंतर ढोल ताशांचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करत गणपती बाप्पाची आरती करण्यात आली आणि ढोल ताशांच्या गजरात गणपती विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. मिरवणुकीत अनेक वर्षांपासून लुप्त झालेला वासुदेवसुद्धा सहभागी झाल्याचं दिसून आलं. तर ढोल पथकांच्या तरुणांसह चिमुकल्या मुलांनी देखील आपला छोटासा ढोल वाजवत मिरवणुकीचा आनंद वाढवला. क्रांती युवक मंडळाचे अध्यक्ष सचिन तांबे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. यावेळी व्यासपीठावर मान्यवर म्हणून नित्यानंद गिरी महाराज, शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, साईबाबा संस्थानचे मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी, विराट पुरोहित, दिगंबर तात्या कोते, संदीप लुटे, हेमंत वाणी, विजय गोंदकर, शुभम गोंदकर, सोनू लोकचंदानी यांसह मान्यवर व युवा उद्योजक उपस्थित होते.
मंडळामध्ये जेवढे पण सगळे कार्यकर्ते आहेत, ते सगळ्या कार्यकर्त्यांचे घरचे या ठिकाणी आलेच आहेत. सगळ्या महिला या पूर्ण वेळ या ठिकाणी मिरवणुकीमध्ये असतात आणि मिरवणुकीचा शेवट झाल्यानंतरच ते या ठिकाणी जातात. अशा प्रकारचं महिलांची संख्या असणारं मिरवणुकीमध्ये हे आपलं पहिलंच मंडळ आहे. मी यानंतर या नित्यानंद गिरी महाराजांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. महाराज.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. साईबाबांच्या या पवित्र महाद्वारामध्ये, द्वारकामाईच्या या पवित्र परिसरामध्ये क्रांती युवक मंडळ, गणेश मंडळ यांचे अतिशय सुंदर उपक्रम, सामाजिक क्षेत्रातील सर्व युवा उद्योजकांना त्यांनी या ठिकाणी वरती मंचावरती उपस्थित करून त्यांचा सत्कार केला. आणि बऱ्याच वेळा प्रत्येकाला म्हटलं ते का तुम्ही दोन दोन शब्द बोला, परंतु बोलण्याची कला जास्त पैसे कमावणाऱ्याला जास्त बोलता येत नाही आणि बोलणारा जास्त पैसे कमवत नसतो. परंतु यांचा जो या ठिकाणी सत्कार केला, प्रशासकीय अधिकारी साहेब असतील, माळे साहेब, आपल्या शिर्डी पोलीस स्टेशनचे कुंभार साहेब, आणि मी आता प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, कारण बाबांसमोर, बाबांच्या सानिध्यात फक्त त्यांचंच नाव घेणं गरजेचं आहे, ज्यांनी आपल्याला श्रद्धा आणि सबुरीचं दान दिलं आणि जो रिद्धिसिद्धीचा दाता आहे. प्रत्येक कार्याची सुरुवात करताना श्री गणेशाचं वंदन करावं लागतं आणि अतिशय सांस्कृतिक पद्धतीने या ठिकाणी हे ढोल पथक या ठिकाणी उभं केलंय. प्रत्येक कार्य करण्याकरता खूप मेहनत घ्यावी लागते आणि ती मेहनत आपल्याला यांच्या कलेतून दिसेल. यांची ही कला, या गणेश मंडळाची सामाजिक सेवा वाढत जावं ही साईनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
या ठिकाणी क्रांती युवा गणेश मंडळ चे पदाधिकारी आणि सचिन भाऊ आणि उपस्थित मान्यवर, सचिन भाऊने जो उपक्रम राबवला तर अतिशय खूप चांगल्या पद्धतीने, खूप मोलाचा होता. असाच एकत्र येऊन जे गणपती उत्सव साजरा केला त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सचिन भाऊने जे बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
म्हणजे आज जर बघायला गेलं तर प्रत्येक गणपती मंडळात तुम्हाला डीजे दिसतील, बँड दिसतील. मी आता रस्त्याने आलो, मी जरा बाहेरगावी होतो, मला भाऊंचा फोन आला आणि मला हे भाऊंची कल्पना माहिती होती की तुम्ही पारंपरिक वाद्यात ही गणपतीची मिरवणूक काढत असतात. आजकाल पारंपरिक वाद्य ऱ्हास होत चालले आहेत आणि याचं पुनर्जीवीकरण आज सचिन भाऊ करताय, म्हणून मी धावत पळत या कार्यक्रमाला आलो आणि एक आगळावेगळा उपक्रम त्यांनी राबवला. हे पोरं आज जे तरुण दिसत आहेत, भविष्यात हे फार मोठे असतील आणि त्यांना सचिन भाऊकडून जी प्रेरणा मिळाली, नित्यानंद महाराज आले, म्हणजे सगळ्या प्रकाराचे लोक त्यांनी बोलवले. हे भाऊंनी फार चांगली कला आहे, त्यांना कुठं कुणाला बोलवावं, कुणाकडून काय बोलून घ्यावं ही त्यांच्याकडे कला अवगत आहे. तर मी समस्त मंडळाला, सर्व तरुणांना शुभेच्छा देतो आणि असेच प्रत्येक वर्षी नवनवीन कार्यक्रम घेत जा आणि आम्हाला चीफ गेस्ट म्हणून बोलत जा अशी आग्रहाची विनंती करतो.
उद्योजकांना बोला असं म्हटलं, एकही उद्योजक तयार झाला नाही बोलायला. अनेक कारणं सांगितली, महाराजांनी विशेष कारण सांगितलं त्याचं. उद्योजक उद्योजक म्हणत असताना माझ्या मनात एक कार्टून आलं. ते माझ्या वडिलांनी मी उद्योग करायचा असं म्हटल्यानंतर मला दाखवलं होतं ते कार्टून. ते कार्टून असं होतं सचिन भाऊ, एक उद्योजक उभा होता आणि त्या उद्योजकाच्या पुढे एक आणि मागे एक अशी दोन माणसं होती. पुढच्याला मागचं दिसत नव्हतं, त्याची पाठ दिसत नव्हती आणि पाठच्याला तो पुढचा, त्याचं पोट दिसत नव्हतं त्या माणसाचं. आता हा जो पुढचा आहे हा सुरा घेऊन उभा होता त्या उद्योजकाच्या समोर, पुढचा माणूस, आणि त्याला म्हणत होता का पगार वाढ, पगार वाढ पाहिजे. आता ही त्याला एक धमकी होती आणि त्याच्या मागचं ते टेन्शन होतं.
त्याला मागं काय माहिती नाही. मागचा माणूस जे आहे तो जे बघत होता ते चित्र असं होतं की तो जो उद्योजक आहे त्या उद्योगाच्या पाठीत हेमंत अनेक सुरे खुपसलेले आहेत. त्या पुढच्या ज्या लक्षात नाही आहे का मागे इतके सुरे आहेत त्याच्या, आणि त्या सुऱ्यांमधून सगळ्या ठिकाणून रक्त वाहत आहे. काय सोनू, बरोबर आहे का असं? आणि त्या सुऱ्यांमध्ये लिहिलेलं आहे बँकेचे हप्ते, म्हणजे त्यांनी फायनान्स उभा केलेला आहे ना, कर्मचाऱ्यांच्या समस्या, क्वालिटीचे प्रश्न, असे अनेक प्रश्न घेऊन तो उद्योजक काम करतोय. त्यामुळं उद्योजक जर म्हटलं तर तसं मी सचिन भाऊंचं खरंच अभिनंदन करतो. उद्योजक म्हणून हा पैसा त्यांनी कमवलं, काय कमवलं याचा हा सत्कार नाहीये. एक उद्योजक याचा अर्थ असा आहे का उद्योग उभा करण्याकरता एक धाडस करावं लागतं, एक वेगळा विचार करावा लागतो. मी आता जेव्हा शुभमला बघितलं, माझ्या मनात असं आलं, तात्या का साई कॉम्प्लेक्स शिर्डी मधलं झालं. आपलं गाव खूप छोटं आहे, शिर्डी खूप छोटं आहे, बरोबर किती मोठं दिसत असलं तरी खूप छोटं आहे. आणि अशा छोट्या गावामध्ये ज्यावेळेस साई कॉम्प्लेक्स उभं राहिलं, आपल्यापैकी किती जणांनी कल्पना केली होती का कोट्यवधी रुपयाचा गाळा तिथं घेतला तर परवडेल म्हणून? मी तिथं भाड्याने दुकान घेतलं होतं, ते 2000 रुपये रोज द्यायचे, मी 2 महिने विचार करत होतो. अशा वेळेस त्यांनी ते धाडस केलेलं आहे, ती सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे उद्योजक याचा अर्थ धाडस करणं हे धाडस सोपं नाही आहे. शिर्डीचं जे चित्र बदललेलं आहे अख्ख्या सगळ्या ठिकाणी माहिती आहे का शिर्डीचे भाडे काय असतात. त्या भाड्यांना देऊन एक यशस्वी उद्योग करणं हे या सोनूकडून शिका. हे जे सांगितलं 7 हॉटेल आणि 8 हॉटेल, त्यांचं गणित महिन्याला ते किती भाडं द्यायचं आणि त्याचं धाडस करायचं, ही सोपी गोष्ट नाहीये. तर अशा प्रकारचा उद्योजकांचा सत्कार याचा अर्थ या सगळ्यांच्या धाडसाचा सन्मान करणं आहे. धाडस केल्यानंतर ते धाडस सांभाळायला लागतं, फक्त धाडस केलं म्हणून चालत नाही, त्याला यशस्वी करावं लागतं, त्याच्याकरता प्रयत्न करावे लागतात, त्याच्याकरता परिश्रम करायला लागतात. आणि हे असे परिश्रम प्रयत्न करून त्या व्यवसायाला यशस्वी करणं असा सगळा खटाटोप करणारे हे सगळे आहेत आणि म्हणून त्यांचा या सगळ्यांचा सन्मान आहे असं मला वाटतं. जसं उद्योगांचा विषय आहे, म्हणजे मी म्हटलं की महाराजांनंतर बोलणं ठीक नाही, पण कोणीच बोललं नाही तर मी जरा बोललं पाहिजे 1-2 मिनिटं. क्रांती युवक मंडळाची जी ओळख आहे ती बरीच सांगितली. क्रांती युवक मंडळाची बसल्या बसल्या विचार करत होतो की काय ओळख सांगितली पाहिजे. हे सगळे जे आहेत ना साहेब, आजच्या काळामध्ये महाराज सगळ्यात आवश्यकता आहे ती सगळ्यांच्या समावेशक एखाद्या कामाची आवश्यकता आहे. मर्यादित लिमिटेड काम करणं हे बरंच झालेलं आहे. काही लोक जातीचं काम करतात, मर्यादित पक्षाचं काम करतात, गल्लीत काम करतात वगैरे वगैरे. पण या मंडळामध्ये सर्वसमावेशकता आहे. सगळ्या गावातल्या कानाकोपऱ्यातला प्रत्येक गल्लीतला या मंडळामध्ये सहभागी असणारा कार्यकर्ता आहे. हे या मंडळाचं वैशिष्ट्य आहे.
हे सगळे स्वावलंबी आहेत. सचिननी ते पण सांगितलं, स्वावलंबन खूप आवश्यक आहे आणि स्वावलंबी असल्यामुळं ते स्वाभिमानी पण आहेत. हे गावातल्या आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे, स्वाभिमान कशाला म्हणायचं. आमचा स्वतंत्र विचार आहे. आम्ही कुणाच्या विचारांच्या दबावामध्ये, कुणाच्या तरी प्रभावामध्ये जाऊन काम करणाऱ्या गटातले नाही. आमचा स्वतंत्र विचार आहे, त्या विचारांच्या आधारावरती चालण्याची आमची ताकद आहे आणि त्याचं कारण आमचं स्वावलंबन आहे. असं हे स्वावलंबी असणारे आणि संस्कारी आहे. ही पारंपरिक मिरवणूक माळी साहेबांनी फार सुंदर त्याचं वर्णन केलं. मला लक्षात आलं की मनातून त्यांना ते पारंपरिक जे आहे ते भावलेलं आहे. काळाची गरज आहे. या सगळ्या पाश्चिमात्यकरण होण्याच्या या सगळ्या स्थितीत याची आवश्यकता आहे. अशा प्रकारचा संस्कार इथे आहे. तर असं एक वैशिष्ट्यपूर्ण विशेष वेगळ्या अशा प्रकारचा हा सगळा विषय आहे. आणि मला असं वाटतं की सगळ्या उद्योजकांनी, आपल्यासारख्या सगळ्या अधिकाऱ्यांनी अशा प्रकारच्या कामामध्ये तात्या सहयोग मनापासून देऊन हे काम जिथं आहे तिथून कसं थोडंसं पुढं सरकेल याचा प्रयत्न मनापासून केला पाहिजे. आणि अशी विनंती करून आणि सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझं बोलणं इथं थांबवतो.
हा वारसा कसा जपणूक करता येईल यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि आता आपले फक्त दोनच जण बोलतील, फक्त एक सामाजिक कार्यकर्ते दिगंबर तात्या कोते बोलतील.
सर्वप्रथम मला या क्रांती युवक मंडळाच्या कार्यक्रमाला बोलावलं त्याबद्दल सचिनचे आणि सर्व मंडळाचे आभार मानतो. आणि सचिनचे एक वैशिष्ट्य आणि या मंडळाचे एक वैशिष्ट्य आहे की या मंडळाचं जे जे संचालन वगैरे, जे कुठलं शिवजयंती असो, दहीहंडी असो, कुठलाही कार्यक्रम असो, ते एकदम शिस्तबद्ध पद्धतीने असतो. कुठं आरडाओरडा नाही, कुठलं गोंगाट नाही आणि कुठलं म्हणजे एखाद्याला असं पाहताना असं डोळ्याला एकदम छान वाटतं. असा एकच मंडळ आमच्या शिर्डीमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता शिर्डीमध्ये एक साई पालखी रथ गावामधून ज्यावेळेस असतो आमच्या ग्रामस्थांचा, तर त्यावेळेस सचिन आणि त्याचे जे कार्यकर्ते ते त्या रथपालखी सोबत असतात. तर रथपालखी सोबत असल्यानंतर ज्या महिला, ज्या आमच्या ग्रामस्थ महिला आहे, ज्या रथपालखी वावरतात, त्यांना एक हिंमत येते की सचिन त्या रथपालखी सोबत आहे, आता आपल्याला कुठली धक्काबुक्की न होता आपल्याला रथपालखी वळता येईल, असं सचिनचं कामकाज आहे. आणि महत्वाचं, सर्वात महत्वाचं म्हणजे इथं वृद्धाश्रममध्ये सचिनचं जे काम आहे, कुठलाही वृद्ध जर मयत झाला तर त्याचा अंत्यसंस्कार ते सर्व स्वतः तो जातीने हजर होऊन करतो. म्हणून मला सचिनचा अभिमान आहे आणि सचिनचा मी फॅन आहे, म्हणून त्यांनी बोलवल्याबद्दल धन्यवाद.
आज इथं जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे समित्र युवक मंडळाने, तर अरे हा, क्रांती युवक, सॉरी सर, क्रांती युवक मंडळाने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे की जे हे युवा उद्योजक किंवा गावातला जो युवक आहे तो गावात कसा व्यवसाय करू शकेल आणि तो गावातल्या तरुणांना कसा प्रेरित करेल या सगळ्या गोष्टींसाठी हा एक छोटासा उपक्रम आहे. यातनं आपण काय घेतलं पाहिजे ह्या खूप महत्वाच्या गोष्टी. सद्गुरू साईनाथ महाराज की.
क्रांती युवक मंडळाचे मनापासून धन्यवाद मानतो. नंतर इरादे लाख बनते हैं, बनकर टूट जाते हैं, शिर्डी वही आते हैं जिन्हें बाबा बुलाते हैं, जिन्हें बाबा बुलाते. नक्की ह्या आता सचिन भाऊ बॅटिंग करते आहे, सर्वांचे सत्कार करते आहे, सर्वांचा परिचय देत आहे आणि माझा बी सत्कार केला. खरं तर ह्या बाबांच्या द्वारकामाई समोर सत्कार होणं हे मी खरंच भाग्यवान समजतो की बाबा स्वतः ऐकत असेल हा सत्कार होतोय. नक्की ह्या सत्काराने ह्या मंचावर मला अशा ठिकाणी पोहोचवलं आणि बाबांच्या साईचरित्रात ह्या फेट्याचा उल्लेख आहे. 6व्या अध्यायात 132वी ओळ आहे की बाबांनी स्वतः फेटा बांधलेला आहे कोते पाटलांना. नक्की ह्या प्रेरणाने आणि सचिन भाऊनी मला बाबांचं वेड लावलेलं आहे. माळी साहेब, जास्त वेळ ह्या क्रांती मंडळाने मला बाबांचं वेड लावलं आणि बाबांकडे मी असे ठराव पास करून घेतले की मी रशिया, मलेशिया, सिंगापूर हा फेटा घेऊन गेलेलो आहे. याच्यात क्रांती युवक मंडळाचं खूप मोठं मोलाचं वाटा आहे. आणि सचिन भाऊला केव्हा बी कॉल करा साहेब, रात्री बेरात्री कुठलं ऍक्सिडेंट असो, काही असो, दवाखान्याचं काम 2 मिनिटात, कुठलं बी काम असो, सचिन भाऊ आमच्यासाठी सचिन तेंडुलकरच आहे. नक्की इतका भारी मंडळ आहे, तर नक्की मनापासून धन्यवाद मानतो सचिन भाऊचे. धन्यवाद, thank you.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी क्रांती मंडळाने पारंपरिक गणेश विसर्जन मिरवणूक काढलेली आहे. गणरायांना पालखीमध्ये विराजमान करून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बनवलेलं ढोल पथक घेऊन या ठिकाणी ही मिरवणूक निघालेली आहे. अतिशय भव्य दिव्य अशी मिरवणूक शिर्डीतील सर्व महिला बंधू भगिनींनी या ठिकाणी विशेष सहभाग नोंदवलेला आहे. आणि या ढोल पथकामध्ये मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की युवतींचा विशेष या ठिकाणी सहभाग यावर्षी करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं हे पुण्याच्या धर्तीवर बनवलेलं ढोल पथक शिर्डीकरांबरोबर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आकर्षण ठरत आहे. आणि पारंपरिक पद्धतीने काढलेली ही मिरवणूक शिर्डी शहरातील सर्व घरातील सर्व या ठिकाणी सदस्य या मिरवणुकीला उपस्थित आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या वर्षी आम्ही प्रेरणादायी युवा उद्योजकांचा सत्कार देखील या ठिकाणी केलेला आहे. अशा प्रकारची ही आगळ्या वेगळ्या प्रकारची ही विसर्जन मिरवणूक क्रांतियुवक मंडळाच्या वतीने आज शिर्डी शहरामध्ये काढण्यात आली आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.